आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. जिल्ह्यात जागतिक वसुंधरा दिनानिमित्त अधिकारी व कर्मचाऱ्यांना देण्यात आली शपथ. पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाच्या निर्देशानुसार जागतिक वसुंधरा दिनानिमित्त जिल्ह्यात दिनांक 22 पासून विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 22 ते 24 एप्रिल दरम्यान जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये नदी, नाले, ओढे व तलाव यांची स्वच्छता करण्यात येणार आहे. दिनांक 25 ते 27 एप्रिल या कालावधीत 3R संकल्पनेवर आधारित विविध प्रयोगांचे आयोजन शाळा, महाविद्यालये व विविध शैक्षणिक संस्थांमध्ये करण्यात येणार आहे. दिनांक 28 ते 30 एप्रिल या कालावधीत पर्यावरण बचाओ वसुंधरा सजाओ या ब्रीदवाक्याच्या अनुषंगाने उत्कृष्ट ब्रीदवाक्य स्पर्धा घेण्यात येणार आहे. अभियानाचा समारोप दिनांक 1 मे रोजी महाराष्ट्र दिनी प्रदूषणमुक्त महाराष्ट्र दिन साजरा होणार आहे. जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव संदीप स्वामी यांच्या उपस्थितीत जागतिक वसुंधरा दिन साजरा करण्यात आला. तसेच उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांना जागतिक वसुंधरा दिनानिमित्त शपथ देण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी पर्यावरण या विषयावर अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी विशाल नरवाडे, जिल्हा विधी प्राधिकरण सचिव संदीप स्वामी, उपमुख्य कार्यकारी महेश पाटील, अतिरिक्त मुख्य कार्यकारी चंद्रकांत पवार, बांधकाम विभागाचे मुकेश ठाकूर, माझी वसुंधरा अभियानाचे समन्वय अधिकारी प्रदीप पवार, विविध विभागातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
जागतिक वसुंधरा दिनानिमित्त सर्व धुळे जिल्ह्यातील, ग्रामीण भागातील, महाराष्ट्रातील आणि भारतातील जनतेला सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. वसुंधरा दिनानिमित्त प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की वसुंधरा संवर्धन करणे, वसुंधराची जोपासना करणे. वसुंधरेच्या पाच मूलभूत तत्वांचे अंगीकारून त्यांचं संवर्धन करून या पृथ्वीला वाचवणं हे आपलं कर्तव्य आहे. आज धुळे जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये न्याय व विधी समितीच्या माध्यमातून वसुंधरा दिनानिमित्त जो काही कार्यक्रम घेण्यात आला, त्या कार्यक्रमामध्ये जिल्हा परिषद धुळे यांनी पुढाकार घेऊन माझी वसुंधरा संदर्भातली असलेली शपथ, माझी वसुंधरेची शपथ घेण्यात आली, ती सर्वांना देण्यात आली. आणि या शपथेच्या माध्यमातून पर्यावरणाचं संवर्धन कसं करावं हा संदेश देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. विशेषतः आज हा एप्रिल महिना सुरू आहे. एप्रिल महिना पाहता मागे बाहेर की ज्याला वातावरणाचे अत्यंत बदल झालेला आहे, उष्णता वाढलेली आहे आणि हे जर टाळायचं असेल तर आपल्याला माझी वसुंधरा अभियान 2005-2006मध्ये सक्रिय सहभाग होऊन वसुंधरा संवर्धन करणं क्रमप्राप्त आहे. वसुंधरा संवर्धन करत असताना आपल्याला प्लास्टिक कचरा निर्मूलन करून प्लास्टिकचा रियूज, प्लास्टिक नाकारणे, प्लास्टिकचा पर्याय शोधणे, असं करून प्लास्टिक हा कमीत कमी वापर करून प्लास्टिकला पर्याय शोधून आपल्याला काहीतरी प्लास्टिक विरोधी निर्मूलन करता जरी आलं नसेल तरी त्याला पर्याय शोधणं आणि माझी वसुंधरा अभियान यशस्वी करणं हे तुमचं माझं भारतातील सर्वांचं कर्तव्य नव्हे तर आपल्याला ती जबाबदारी आहे. माझी वसुंधरा अभियानाचं औचित्य साधून येऊ घातलेल्या पावसाळ्यामध्ये सर्वांनीच कुटुंबाप्रती ज्या घरात कुटुंबातील जेवढी सदस्य असतील तेवढी वृक्षारोपण न करता, वृक्षारोपण हा फक्त फोटोसाठी किंवा दाखवण्यासाठी होऊ शकतो असा माझा समज असून त्याच्यासाठी वृक्ष संवर्धन हा एक अभियान आपण चालवलं पाहिजे. ज्या दिवशी घरातल्या मुलांकडून पालकांकडून घरातच आपलं रोप तयार करायचं आणि ते आपल्या जमिनीमध्ये, शेतामध्ये, सार्वजनिक ठिकाणी त्या वृक्षाचं संवर्धन करायचं. आपले आजोबा असतील, आजी असतील, आपल्या घरातल्या लोकांचे वाढदिवस असतील, या वाढदिवसाचे औचित्य साधून आपण प्रत्येक वृक्ष संवर्धन हे करण्याचा आज संकल्प करूया. वृक्ष हा मानवजातीसाठी कल्याणकारी असं समजला जातो. एका वृक्षापासून आपल्याला ऑक्सिजन मिळतो, एका वृक्षापासून आपल्याला सावली मिळते, एका वृक्षापासून आपल्याला अनंत असे फायदे मिळत असतात. या फायद्यांचं आपल्याला बघता आपण वृक्ष संवर्धनाचं महत्त्व जाणून घ्यायला पाहिजे. त्यामध्ये निसर्गास पुरस्कार असलेले वडाचं झाड असेल, पिंपळाचं झाड असेल, लिंबाचं झाड असेल, असे पर्यावरणपूरक वृक्ष आपण संवर्धन केले पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.